राज्यातील एम एम आर क्षेत्रातील नगरपालिकांना जलपुरवठा, कचरा व्यवस्थापन, वाहतूक, शिक्षण, सार्वजनिक आरोग्य यासारख्या विकासाच्या कामांना गती मिळण्यासाठी जास्त निधी मंजूर करण्याची मागणी कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी वित्त आयोगाकडे केली आहे. राज्यातील एम एम आर क्षेत्रात मोठ्या प्रमाणात शहरीकरण होत असून या सर्व पायाभूत सुविधा नागरिकांना उपलब्ध होण्यासाठी जास्त निधीची आवश्यकता असल्याचे राम पातकर यांनी म्हटले आहे. राम पातकर यांना राज्यातील सर्व एम एम आर नगरपालिकेचे प्रतिनिधी म्हणून मुंबई येथील सह्याद्री रेस्ट हाऊस या ठिकाणी सोळाव्या वित्त आयोगाकडे आपले मत व्यक्त करण्याची संधी देण्यात आली असताना राम पातकर यांनी आपले मत व्यक्त केले.
येत्या काळात पंधराव्या वित्त आयोगाची मुदत संपून सोळावा वित्त आयोग सुरू होणार आहे. त्याच अनुषंगाने मुंबई येथे केंद्रीय समितीची एक बैठक पार पडली होती. त्या बैठकीत बदलापूरचे माजी नगराध्यक्ष राम पातकर यांची रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून नियुक्ती करण्यात आली होती आणि काही मुद्दे त्यांनी मांडले आहेत. एकवीस मुद्दे त्यांनी त्या ठिकाणी मांडले आणि नगरपालिकेंना जास्त निधी देण्यात यावा अशी देखील मागणी त्यांनी केली आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत नगराध्यक्ष राम पातकर, माजी नगराध्यक्ष राम पातकर उपस्थित आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, केंद्रीय समितीच्या बैठकीत तुम्ही उपस्थित होता?
पहिल्यांदा व्हिडिओ कॉन्फरन्सिंग झाली आणि दोन तारखेला, दोन मेला आणि नंतर आठ तारखेला त्यांनी आम्हाला सह्याद्री रेस्ट हाऊसला बोलवलं. त्यामुळे सगळ्यात पहिला मुद्दा मी मांडला की इतर नगरपालिकांपेक्षा आमच्या एम एम आर एरियातली ज्या नगरपालिका आहेत त्यांचे प्रश्न निराळे आहेत, महापालिकेचे निराळे आहेत, नगरपालिकेचे निराळे आहेत. मी त्यांना एकच सांगितलं की आमचे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टेशन. आम्ही जर ठाण्याला रेल्वेने उतरलो आणि रेल्वे बंद झाली तर मग ठाण्यावरून मला बदलापूरला कसं यायचं, कल्याणला कसं यायचं, डोंबिवलीला कसं यायचं, टिटवाळ्याला कसं जायचं, इतर शहरांकडे कसं जायचं, हा एक प्रश्न निर्माण होतो. There is no public transportation, म्हणजे बस सर्व्हिस नाही, वॉटर ट्रान्सपोर्ट नाही आणि बाकी कुठलीही ट्रान्सपोर्ट सर्व्हिस नाही. तर त्याच्यामुळे ह्यासाठी आपल्याला एक उमटा म्हणजे आता जो कायदा बनवत आहेत मुख्यमंत्री, त्याला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून पब्लिक ट्रान्सपोर्टेशनचं मोठ्या प्रमाणात इथे उपलब्धता झाली पाहिजे, अशासाठी प्रयत्न केला पाहिजे. एकतर अनेक वर्षापासून जी रेल्वे आहे त्याच्या दोनच ट्रॅक आमच्या बदलापूर कर्जतपर्यंत आहेत, कसारापर्यंत आहेत, तर त्या चार ट्रॅक कशा होतील यासाठी आता काम सुरू आहे, परंतु निधी उपलब्ध करून देणं किंवा यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि म्हणजे अनेक प्रश्न आहेत ते त्यांच्यासमोर मांडले आणि कशा पॅटर्नमध्ये आपला निधी उपलब्ध करता येईल यासाठी आपणच प्रयत्न करा. आम्ही तुम्हाला काही सजेशन तयार केलेलं आहे, त्याच्या स्वतंत्र आम्ही त्यांना ते सजेशन दिलेलं आहे. आता राहिला प्रश्न की मुंबईपासून हे शहरं जवळ असल्यामुळे आणि पुणे आणि मुंबई जवळ मधीत असल्यामुळे पुणे खूप वाढते आणि मुंबईपासून जवळ असल्यामुळे परवडणारं घर कुठे असणार तर आमच्याच अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा ह्या परिसरात आहे. मग ह्या परिसरात राहणाऱ्या लोकांवरती खूप अन्याय होतो आहे. ट्रेनमध्ये चढायला जागा नाही, हा एक प्रश्न आहे. प्यायचा पाण्याचा प्रश्न आहे. मग प्यायचं पाण्याचा प्रश्न आहे म्हणजे आणखीन एक प्रश्न असा आहे की नदी जाते, नदीला लागून असल्यामुळे शहर दरवर्षी पूर येतो, त्यामुळे पुराचा एक प्रश्न निर्माण होतो. आणि मग डिझास्टर मॅनेजमेंटला तुम्ही सांगितलं, सजेशन मागितलं होतं टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये, तर त्याच्यामध्ये तुम्ही पूर नियंत्रणासाठी काहीच करत नाही. आपण नदी खोलीकरण करणं त्याचं काही निधी देत नाहीत, गाळ काढण्यासाठी नदीचं देत नाहीत, की त्यामुळे पूर हा दरवर्षी येतं आणि त्यामुळे इतकं पाऊस पडतो आपल्याकडे, दोन हजार बा दोनशे ते तीन हजार मिलीमीटर दरवर्षी पाऊस पडतो आणि तो वाहून जातो. त्यामुळे मराठवाड्याला पाणी देता येत नाही, विदर्भाला पाणी नाही. जर अशा प्रकारचं आत्ता शासन तयार करते ते लवकर झालं, त्याला निधी उपलब्ध झाला तर आमच्याकडचं सुद्धा पुराच्या पाण्याचा प्रश्न जो होतो आहे तो तो दूर होऊ शकतो. आणि आता आणखीन एक असं आहे की इथे <clears throat> नद शहर रेल्वे स्टेशन लागून असल्यामुळे आणि आता प्रत्येकाकडे प्रत्येकाच्या घरी एक एक कार आलेली आहे, त्यामुळे पार्किंग ट्रा ट्रॅफिक जामचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर हे जर रिंग रूट आहे, रिंग रूटचा विषय आहे की आपण जर ह्या शहराला चारी बाजूला एक रस्त्याची गरज आहे, त्याला निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. मल्टी स्टोरेज पार्किंग झालं पाहिजे. मल्टी स्टोरेज पार्किंग दोन्हीसाठी, फोर व्हीलरसाठी आणि थ्री व्हीलर टू व्हीलरसाठी झालं पाहिजे. कारण लोकांना लांबून यायला लागतं, स्टेशनजवळ जात आहेत आणि मग सकाळी जाणार संध्याकाळी येणार. तर यासाठी आता निरनिराळ्या ठिकाणी पार्क कार पार्किंग आणि टू व्हीलर पार्किंगसाठी मल्टी स्टोरेज पार्किंग उभ्या केल्या पाहिजेत आणि त्याला निधीची उपलब्धता केलं पाहिजे. आता शहर वाढते, डी पी झालेला आहे, पण डी पीच्या साईट डेव्हलप करण्यासाठी विकास आराखड्यातील आरक्षित जागा जर डेव्हलप करण्यासाठी जागा जर लागणार असेल तर जागेला आता लँड ॲक्विशन दोन हजार तेराप्रमाणे खूप पैसे द्यावं लागतात. मग ते द्यायचं असेल तर ते पैसे नगरपालिका देऊ शकत नाही, तर यासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून दिला पाहिजे, तर खऱ्या अर्थाने डेव्हलपमेंट होईल. आणि आत्ता आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे इतकी डेव्हलपमेंट आत्ता होते, वडोदरा एक्सप्रेसवे जो आहे, मुंबई वडोदरा एक्सप्रेस, तो बदलापूरमधून जातो आहे आणि त्याला ॲक्सेस बदलापूरला दिलेला आहे. तो जर दिला तर मला असं वाटतं की लॉजिस्टिकचा खर्च सरकार <coughs> जो खर्च आहे तो साधारण अठरा टक्क्यावरून आठ टक्क्यावरती आणलेला आणायचा असेल तर इथे ॲक्सेस दिलेला आहे, लॉजिस्टिक हब होण्याची गरज आहे, त्याला निधी देण्याची गरज आहे आणि वॉटर ट्रान्सपोर्टची गरज आहे. त्यामुळे नदीला लागून वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट, जसं साबरमती वॉटरफ्रंट डेव्हलपमेंट झालं तशा प्रकारचं केलं तर आपल्याकडे टुरिझम पण वाढेल. आणि ह्या बाजूला सगळीकडे जसं कात्रप वगैरे नगरपालिकेकडे आरक्षित जागा आहे, अवेलेबल आहे, बोटॅनिकल आहे, <clears throat> अम्युजमेंट पार्क आहे, थीम पार्क जर झालं, याला जर निधी उपलब्ध झाला तर मला असं वाटते की टुरिस्ट टुरिझम वाढेल आणि त्याच्यामुळे रोजगार उपलब्ध होईल. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मोठ्या मोठ्या लॉजिस्टिकचं आलं, इंडस्ट्रीज जर आल्या तर मला असं वाटतं की इथे मोठ्या प्रमाणात रोजगार पण उपलब्ध होईल. अशा प्रकारचे एक एकवीस मुद्द्यावरती मी निवेदन दिलं.
वित्त आयोगाच्या नगरपालिकेच्या अंतर्गत ज्या ज्या समस्या येतात त्या समस्या तुम्ही वित्त आयोगाच्या निदर्शनास आणून दिल्या. वित्त आयोगाने काय
नुसतं समस्या नाही तर तो पॅटर्न कसा असावा की नगरपालिकेला कमी खर्च, कॉन्ट्रीब्युशन कमी देऊन स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटनी सेंट्रल गव्हर्नमेंटनी त्याला निधी जास्त उपलब्ध करून द्यावा, यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न आहे.
त्यांनी काय आश्वासन काय दिलं?
आता त्यांनी सगळं ऐकून घेतलं, ते ज्यावेळेस अहवाल सादर करतील, पण मला असं वाटतं की मी जे निवेदन दिलं ते त्यांना खूप आवडलं आणि त्याची दखल त्यांनी घेतली.
एकंदरीत नगरपालिकेला जादा निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणी वित्त आयोगासमोर राम पातकर यांनी केलेली आहे. काही मुद्दे देखील त्यांनी निदर्शनास वित्त आयोगाच्या आणून दिलेले आहेत. आता वित्त आयोग या याकडे कशा प्रकारे बघतो, कशा प्रकारे या समस्या सोडवण्यासाठी निधी उपलब्ध करून देतो ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन संकेत वाडेकरसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.
आनंदाचा सुगंध दरवळत राहावा चोहोबाजूंनी, जगावे असे दुनियेमध्ये लावूनी यशाचे अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काढुनी काळीज देताना, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. या ओळींप्रमाणे आयुष्य जगत कठोर परिश्रम करून साता समुद्रापार पोहोचलेल्या, आपल्या कामाच्या गुणवत्तेनं परदेशातील भारतीयांच्या मनात घर केलेल्या युवा उद्योजक आणि चिंतामणी क्रिएशनचे संचालक निमेश जनवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चिंतामणी क्रिएशन समूह, badlapur.